आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण डोंबिवलीच्या इतिहासात आतापर्यंत आयुक्तांचे जनता दरबार झाले, मात्र डोंबिवली शहरात होत नव्हते असं सामान्य नागरिकांचं म्हणणं आहे. काल रात्री 8 वाजेपर्यंत चाललेला जनता दरबार नंतर आयुक्त अभिनव गोयल यांनी अचानक डोंबिवली स्टेशन परिसरात भेट दिली, पण आज चित्र वेगळं होतं. आयुक्त येणार म्हणून स्टेशन परिसर फेरीवाला मुक्त होता. एका वृद्ध नागरिकाने खड्डे कधी बुजवणार असा रस्त्याबाबत प्रश्न विचारला. यावर शांतपणे त्यांना उत्तर देत आपण त्यासाठीच इकडे आलेलो आहो, सर्व पाहणी करण्यासाठी असे उत्तर दिले. रस्त्यावर काही ठिकाणी पाणी साचले होते, हे पाहून अधिकाऱ्यांची त्यांनी झाडाझडतीही घेतली. कशा प्रकारचे नियोजन असले पाहिजे, कशा प्रकारची स्वच्छता असली पाहिजे याबद्दल त्यांनी निर्देशही दिले. येथील होणारी संध्याकाळची वाहतूक कोंडी, लोकांच्या शेअर रिक्षांसाठी लागणाऱ्या लाईन, अपुऱ्या महानगरपालिकांच्या बसेस, गर्दी पाहून जास्तीत जास्त परिवहन सेवा महापालिकेच्या जास्तीत जास्त देण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले आणि यापुढेही जनता दरबार घेणार असल्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे.
आज आपण महानगरपालिकेच्या वतीने डोंबिवली या ठिकाणी जे आपलं मासिक जनता दरबार असते ते इथे ठेवलेलं आहे. युजली आपण ते कल्याणच्या जे आपलं ऑफिस आहे तिथे ठेवत असतो, पण यावेळी खास करून आपण डोंबिवलीचे प्रभाग ऑफिसला ठेवलेलं आहे. जनता दरबारचा विशेष उद्देश आहे की नागरिकांची जे काही तक्रार असते त्याच्यामध्ये वैयक्तिक तक्रार असो किंवा सामाजिक तक्रार असो, त्याच्यावर उहापोह करणे आणि त्यांचे निराकरण करणे हेच आपला उद्देश असते. आज भरपूर नागरिक इथे आलेत, त्यांनी त्यांचे वैयक्तिक आणि सामाजिक कंप्लेंट्स ही दिलीत, त्याच्याबद्दल चर्चाही केली. काहीच्या निराकरणही झालेलं आहे आणि काहीच्या पुढचे काही काळात निराकरणही होणार आहेत. वैयक्तिक समस्यांचे निराकरण आपण वैयक्तिक रीतीने हँडल करतो. मुख्य काही समस्या नागरिकांनी पण इथे मांडली. काही स्मशानभूमीचे काही विषय होते, काही रस्त्यांचे विषय आहेत, काही ड्रेनेजचे विषय आहेत, तर त्याच्याबद्दलही आपण काही नोट करून आपल्या अधिकाऱ्यांमार्फत ते कारवाई करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.